नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपण कांदा रोप मध्ये आलेलो आहे आणि हे प्रगतशील शेतकरी आहे. तर त्यांचं थोडं मनोगत घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
मी बाळासाहेब नामदेव नजन, राहणार भातकुडगाव.
तालुका नेवासा, जिल्हा
नाही, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
बरं. तर आपण हे कांदा रोप आहे, कांदा रोपाला कोणतं खत वापरलं होतं?
Green shine.
Green shine वापरलेलं. तर आता ग्रीन शाईन तुम्ही किती वर्षापासून वापरत?
7 वर्षापासून.
6-7 वर्षापासून वापरत.
6-7 वर्ष.
आणि कांदा तुमचा दरवर्षीच राहतो?
हा, दरवर्षी राहतो.
तर आपला ग्रीन शाईन वापरायला कांदा टिकायला कसा राहतो?
जास्त मजबूत आहे.
शेवटपर्यंत टिकतो?
शेवटपर्यंत.
कलर बिलर?
कलर ठेवतो.
आता तुमचं सध्या आता इथं कांदा लागवड चालू आहे.
हा.
बरोबर. याच रोपाची आता रोप संपत आल्यावर मी आलो.
हा.
तुमचे बरेच बारे फोन झाले या पाहायला, पण मला टाइम नाही भेटला.
बरोबर. हा, तुम्ही बिझी असाल तुम्ही.
तर आपलं आता हे शेतकरी मित्र आहे, आपलं कांद्यात रोप आहे, उपटून दाखवा बरं, काय बदल वाटतो आपल्या रोपात?
हा.
आणि तुम्ही रोप टाकलं, पाऊस भरपूर होता.
2 महिने सलग चालू होता.
2 महिने सलग चालू होता.
त्याच्या अगोदर म्हणजे रोप टाकायच्या आधीपासून.
तर खाली जर मुळी जर बघितली तर कशी वाटते तुम्हाला?
या ग्रीन शाईन मुळे याला फुटवा जादा आहे मुळीचा.
हा.
पांढरी मुळी जादा तयार होते.
तयार होती.
हा.
आणि गाठमान जर पाहिली तर एकदम जबरदस्त मजबूती.
तरी मजबूत आहे. म्हणजे फेल जायचं कारण नाही याचं.
तुम्हाला कसं म्हणजे तुम्हाला तर गॅरंटीच होती.
हा.
दरवर्षी तुम्ही रोप टाकता, किती पाऊस आला तर तुम्हाला माहिती आहे की रोप येणारच होत.
हा.
तर एकदम रिझल्ट आहे तुम्हाला. तर आता 5-6 वर्षापासून रिझल्ट घेता.
हा.
तुमच्यासारखे जे शेतकरी मित्र आहे आपल्या महाराष्ट्रातले, त्यांना काय मेसेज देऊ शकता तुम्ही?
हा. काय ग्रीन शाईन खताने जमीन भुसभुशीत राहते.
हा.
कडकपणा नाही येत, माल बी पोसला जातो.
कांदा काढते वेळेस कसं निघतो कांदा?
आणि ज्याच्या वेळेस जमीन बी नरम राहते, कांदा सोपा जातो काढायला सुद्धा.
सोपा उपटायला सोपा जातो.
हा, कडक मध्ये होत नाही एकदम.
एकदम नरम शेती होती.
नरम शेती राहते एकदम, कारण कांदा खुडत नाही, काही नाही, मग तस पूर्ण म्हणजे पूर्ण निघत कांदा.
टिकायला पण पूर्ण निघतो.
सालटी निघत नाही, काही नाही.
काहीच नाही निघत.
हा.
तर आता हे आपण ग्रीन शाईन आणता, हे कोणत्या दुकानातून आणता तुम्ही?
हे आमचे मित्र गणेश भावारे आहे, त्यांचे गणेश कृषी सेवा केंद्र भातकुळामध्ये.
तुम्ही जसं त्यांच्याकडे ग्रीन शाईन आलं, 6-7 वर्ष झाले, तसं तुम्ही ग्रीन शाईन वापरता.
हा. हा.
तुम्ही एकदम मनोमन समाधानी.
समाधानी आहे, हा.
तर आपले जे आपले शेतकरी मित्र आहे ते तुमचा व्हिडिओ बघणार आहे, तर त्यांना आपला मोबाईल नंबर सांगा.
हा. 9011689187.
धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून दिल्याबद्दल.
हा.